rave party प्रकरणामध्ये प्रांजल खेवलकर यांची कोठडी आज संपणार आहे. rave party प्रकरणात प्रांजल खेवलकरांची पोलीस कोठडी आज संपेल. प्रांजल खेवलकरांना आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांना rave party प्रकरणात अटक झाली. पुणे पोलीस हे प्रांजल खेवलकरांची कोठडी वाढवून मागण्याची शक्यता आहे. तर प्रांजल खेवलकरांच्या वकिलांकडून कोर्टामध्ये जामिनासाठी अपील केलं जाणार आहे. खेवलकरांच्या वकिलांसह rohini khadse सुद्धा कोर्टामध्ये युक्तिवाद करतील अशी शक्यता आहे. खेवलकरांसंदर्भात आता आज काय निकाल होतो याकडे लक्ष असेल. eknath khadse यांनी पत्रकार परिषद घेऊन सुद्धा आमची बदनामी करण्यासाठी मुद्दाम माझ्या जावयांना अडकवलं जात आहे अशा पद्धतीचे गंभीर आरोप केलेले होते. स्वतः rohini khadse या सगळ्यामध्ये लक्ष घालतायत आणि आज नेमकं काय घडतंय याकडे सुद्धा लक्ष असेल. आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. बालाजी, आज जेव्हा प्रत्यक्ष वकील युक्तिवाद करतील त्यावेळेला स्वतः rohini khadse सुद्धा बोलणार आहेत का, त्या सुद्धा युक्तिवाद करणार आहेत का, काय नेमकं घडू शकतं या प्रकरणात?
रिद्धी, गेल्या वेळेसच्या युक्तिवादामध्ये rohini khadse या कोर्टात आलेल्या होत्या, मात्र त्यांनी युक्तिवादामध्ये सहभाग घेतलेला नव्हता. आज घेतात का ते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र प्रांजल खेवलकर यांच्या वकिलाने जे आहेत ते पुणे पोलीस आयुक्तांना त्यांचा डेटा लीक झालेला आहे आणि त्याचा पेनड्राईव्ह आणि जो मोबाईल आहे त्याचा पासवर्ड जळगावच्या आमदाराचा असल्याची तक्रार केलेली होती आणि त्या संदर्भात आज काही कोर्टात युक्तिवाद होतो का ते पाहणं महत्त्वाचं आहे.
जी
मात्र आज प्रांजल खेवलकरांच्या वकिलाकडून जामिनासाठी मागणी करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. मात्र नेमकं आता युक्तिवादामध्ये पुणे पोलीस काय सांगतात ते पाहणं महत्त्वाचं आहे, कारण यातला जो पेडलर आहे तो पुणे पोलिसांना सापडत नसल्याचं गेल्या युक्तिवादात म्हटलं होतं आणि आजपर्यंत तरी तो आरोपी सापडलेला नाही.
जी, धन्यवाद बालाजी दिलेल्या माहितीसाठी.